नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो शेती टिप्स या भागामध्ये आज आपण टोमॅटो पिकात फळधारणा चांगल्या प्रकारे होण्यासाठी कोणती फवारणी करावी याविषयी थोडक्यात माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनेल सबस्क्राईब करायचं आहे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये फुलांची निर्मिती झाल्यानंतर पुढील पाच ते सहा दिवसांमध्ये फळधारणा चालू झालेली तुम्हाला दिसून येते. यामध्ये तुम्हाला फुलांची निर्मिती ही तीस ते पस्तीस दिवसांनी सुरू होते, तर फळधारणा ही पस्तीस ते चाळीस दिवसांनी सुरू होत असते. याच दरम्यान आपल्याला रोप लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान फळधारणा चांगल्या प्रकारे होण्यासाठी ही फवारणी करायची आहे. या फवारणीमध्ये आपल्याला एकूण तीन उत्पादनांचा वापर एकत्रितपणे करायचा आहे. यामध्ये आपल्याला पहिलं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे वेलॅग्रो कंपनीचं M C set. M C सेटचा वापर आपल्याला दोन एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. यानंतर यामध्ये तुम्हाला जे काही दुसरं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे याराविटा स्टॉपिट. स्टॉपिटचा वापर तुम्हाला एक एम एल प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. व यामध्ये तुम्हाला जे काही तिसरं उत्पादन घ्यायचं आहे ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत. याचा वापर तुम्हाला सहा ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, एम सी सेट, स्टॉपिट आणि जे काही तेरा झिरो पंचेचाळीस आहे याचा वापर तुम्ही जेव्हा एकत्रितपणे फवारणीमध्ये करता तेव्हा तुमच्या रोपांवर आलेला जैविक अजैविक ताण कमी होऊन फळधारणा चांगल्या प्रकारे होते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, नवीन फुलांची निर्मिती होण्यासाठी मदत होत असते. याची फवारणी करत असताना तुम्हाला काही काळजी घेणे गरजेचं आहे. तर फवारणी सकाळी लवकर किंवा सायंकाळी उशिरा करा. तसेच फवारणी करण्यापूर्वी शेतात चांगल्या प्रकारे पाणी द्या, जेणेकरून मुळांच्या कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचा ओलावा निर्माण होईल, रोपाच्या अंतर्गत चांगल्या जे काही प्रक्रिया आहेत त्या प्रक्रिया सुरळीत चालतील व दिलेल्या द्रावणाची कार्यक्षमताही वाढणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला रोप लागवडीनंतर पस्तीस ते चाळीस दिवसांच्या दरम्यान याराविटा स्टॉपिट एक एम एल प्रति लिटर, वेलॅग्रोचं जे काय एम सी सेट येतं ते दोन एम एल प्रति लिटर व तेरा झिरो पंचेचाळीस सहा ग्रॅम प्रति लिटर घेऊन फवारणी करायची आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्की कळवा. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचे FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.